नमस्कार. संजय गांधी niraadhaar योजना तसेच श्रावणबाळ niraadhaar योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या स्वतःच्या चुकीमुळे तुम्हाला पैसे येत नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. तुम्ही जे आहे तर त्या चुका केलेल्या आहे आणि त्यामुळेच तुम्हाला पैसे येत नाही आहे, किंवा तुमच्या इतर बांधवांनी भगिनींनी चुका केलेल्या आहे आणि त्याचे जे आहे तर ते सर्वांना ते झळ जे आहे तर ती सोसावी लागत आहे. काय चुका केलेल्या आहेत, माहिती काय मिळालेली आहे, प्रशासनाच्या स्तरावर कुठपर्यंत प्रयत्न केले जात आहे, आता या महिन्याचे अनुदान तुम्हाला मिळणार आहे की नाही, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी काय सांगतोय, माझा जो आवाज आहे तर तो काळजीपूर्वक सर्वांनी ऐका, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपली काय चूक झालेली आहे. तर बघा, प्रशासनाच्या याच्यावरती आम्ही माहिती विचारलेली आहे, प्रशासनाकडे बरीच माहिती आम्ही प्राप्त केलेली आहे. कोणत्या तालुक्याची काय स्थिती आहे, कुठे किती लोकांचे documents बाकी आहे, अशा सर्व गोष्टी आम्ही कलेक्ट केलेल्या आहे. असो, त्याची यादी जी आहे तर ती टक्केवारीनुसार यादी आपण उद्या पाहूया. परंतु आत्ता मी तुम्हाला सांगतो की तुमची काय चूक आहे. तर ही सर्व माहिती कलेक्ट करत असताना एक निष्कर्ष असा निघालेला आहे की अद्यापही बरीच लोकं अशी आहे, अद्यापही बरीच लोकं अशी आहे की जे ऑनलाईन करणं असेल, लिंक करणं असेल, documents देणं असेल, अशी कामं जे आहेत तर ती अद्यापही बऱ्याच लाभार्थ्यांनी पूर्ण केलेली नाही. आम्ही वारंवार सांगत असतो, तुम्हाला दररोज व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करत असतो, दररोज तुमच्या प्रश्नांची उत्तरे देत असतो, तरी देखील आत्ता मला एका भगिनीचा फोन आलेला होता. त्या याच्यातून लाभ घेतात, काय म्हणतात त्याला, आपली विधवा महिलाचं जे पेन्शन आहे त्याच्यातून लाभ घेतात, आणि त्या मला विचारत होत्या, सर मला मागील एक वर्षापासून पैसे आलेले नाहीत आणि आता मी काय करावे? तर तुम्ही एक वर्षापासून झोपला होतात का, हा मला आता थेट तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तर मी त्यांना काहीही उत्तर दिलेलं नाही. तर तुम्ही एक एक वर्षापासून जर तुम्हाला पगार मिळत असेल तर तुम्ही काहीच करत नाही, हे कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं? आणि या कारणांमुळे इतर लाभार्थ्यांना त्याचा जो आहे तर ती झळ सोसावी लागत आहे, इतर लाभार्थ्यांचे पैसे थांबलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर तुमची लोकं वागत असेल, म्हणजे तुमचेच सहकारी जे niraadhaar योजनेचे आहेत, तर कसं म्हणजे सरकार पण काय करेल यामध्ये? तुम्ही बघा, बऱ्याच तालुक्यांमध्ये अद्यापही बऱ्याच लोकांचे मोबाईल नंबर लिंक नाही आहे, बऱ्याच लोकांचे आधार कार्ड लिंक नाही आहे. वारंवार सरकार सांगते, असं नाही की सरकार तुमच्या घरी येऊन तुमचे documents लिंक करणार, हे अजिबात होणार नाही. बघा, तुम्हाला आपल्या देशाची, आपल्या राज्याची परिस्थिती माहिती आहे, आपल्या इथे किती काम स्पीडनं चालतं याविषयीची देखील तुम्हाला चांगलीच कल्पना आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या परीने प्रयत्न करायला हवे ना. असं नाही की सरकार तुमच्या घरी येणार, तुमचे documents घेणार, ते लिंक करणार.
जरी हे सरकारचं काम असलं, म्हणजे एखाद्या कायद्यानुसार अशा बऱ्याचदा योजना येतात आणि ते सरकारच्या सरकारने घरी जाऊन करावं या त्या सर्व गोष्टी सांगितल्या जातात, परंतु हे कितपत योग्य आहे आणि हे करतात का खरं? तर बघा, तुम्हाला स्वतःहून यासाठी प्रयत्न करावा लागेल आणि तेव्हाच तुम्हाला अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यावरती येणार आहे. कारण तुम्ही जर असे जागे होणार नाही, जर तुम्ही झोपी गेलेले राहाल तर तुम्हाला अनुदान अजिबात मिळणार नाही. आता तालुक्यात किती टक्क्यांची लो डी बी टी झालेली आहे, काय आहे याची माहिती आपण उद्या पाहूया. त्याची कलेक्ट केलेली माहिती अद्याप पूर्ण कन्फर्म झालेली नाही आहे, ती सायंकाळपर्यंत माझ्याकडे येईल आणि ती मी माहिती तुम्हाला उद्या सांगेल. परंतु बरीच लाभार्थी अशी आहेत, जसं मी आधी सांगितलं की बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अद्यापही पेंडिंग आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने इन्कम सर्टिफिकेट कोणी दिलेलं नाही आहे, जे दिव्यांग आहेत त्यांनी डिसॅबिलिटी सर्टिफिकेट दिलेलं नाही आहे, किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी हयातीचा दाखला दिलेला नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही वागत असाल तर सरकार तुम्हाला अजिबात कोऑपरेट करणार नाही, मी हे साफ सांगतोय. कारण जर तुम्ही स्वतःच्या पायावरती दगड पाडून घेत असाल तर तुम्हाला जे आहे तर ते सरकार अजिबात कोऑपरेट करणार नाही. कारण सरकारकडून वारंवार सांगितलं जात आहे, बऱ्याच तालुक्यांमध्ये लिस्ट लागलेले आहे की तुम्ही डॉक्युमेंट्स देणे गरजेचे आहे. आता मला काही लोकांनी त्या लिस्ट पाठवल्या आणि विचारतात, सर मी दिव्यांग नाही आहे तरी मला डॉक्युमेंट्स द्यावे लागेल का? अरे बाबा, जर तुला विचारलं असेल, तुमचं जर नाव आलेलं असेल तर डॉक्युमेंट्स द्यायला काय हरकत आहे? दोन रुपये तर खर्च येईल ना डॉक्युमेंटच्या झेरॉक्स द्यायला, तर तुम्ही का करत नाही आहे? तर हा मला म्हणजे हा एक मोठा प्रश्न आहे. समजू शकतो की काही दिव्यांग लोकं आहेत ज्या लोकांना जाणं शक्य नाही, त्या तालुक्याच्या ठिकाणी जाणं शक्य नाही, इतरांच्या मदतीने डॉक्युमेंट्स पाठवा. तर कुठेतरी तुमचं देखील चुकत आहे, तुम्ही देखील चुकीच्या मार्गाने वागत आहात. तुम्ही म्हणजे सर्वांना मी असं संबोधत नाही, परंतु तुमच्यातीलच लोकं असं करत आहे आणि त्यामुळे या महिन्याचे पैसे येण्यास एवढा विलंब झालेला आहे. एवढं हे कारण त्याचं आहे. कारण आतापर्यंत ते सर्वांना पैसे येऊन जाणं अपेक्षित होतं, परंतु आपल्यातलीच म्हणजे जे लाभार्थ्यांपैकीच कोणीतरी जे आहे तर ते योग्य ते काम करत नाही आहे किंवा त्यांचे डॉक्युमेंट्स देत नसल्यामुळे जर आता शंभर लोकांची लिस्ट असेल आणि एखाद्याचं नाव आलेलं नसेल तर काय करतं सरकार की नाही बाबा येईल त्याचं नाव आणि म्हणून वाट बघत असते. तर त्यामुळे जे आहे तर ते लाभार्थ्यांनी देखील काळजी घेणं गरजेचं आहे. मी वारंवार सांगून देखील मला रोज फोन येतात की सर हे असं आहे, सर तसं आहे, सर मी विधवा नाही आहे तरी माझं दिव्यांग याच्यामध्ये नाव आलेलं आहे, मला डॉक्युमेंट्स द्यावे लागेल का? अहो हा काय प्रश्न आहे का? जर तुम्ही विधवा असाल आणि दिव्यांग नसाल तर हरकत नाही ना, जर ते तुम्हाला डॉक्युमेंट्स मागत असतील तर देऊन टाका. होऊ शकेल की तुमच्या जे आहे तर ते तुमचं नाव दिव्यांग कॅटेगरीमध्ये आलेलं असेल, असं होऊ शकेल. होऊ शकेल की तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नसेल तर देऊन टाका ना, त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. परंतु तुम्ही जर घरी बसूनच चौकशा करत असाल तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. त्यामुळे सर्वांनी लक्ष द्या, कृपया काळजीपूर्वक तुमच्या ज्या योजना आहेत त्यांची डॉक्युमेंट सबमिट करा. रोज अपडेटेड राहण्यासाठी आपल्या चॅनलशी जुळून राहा, कारण हे अत्यंत गरजेचं आहे आणि तुम्ही जर हे कराल नाही तर तुम्हाला अडचण निश्चित येणार आहे. तर आजच्या पुरता इथेच निरोप घेऊया.
जर काही चुकलं असेल माझं तर मी क्षमा मागतो सर्व लाभार्थ्यांना. मला प्रत्येकाला वाईट ठरवणे किंवा बोलणे असा माझा काही उद्देश नव्हता, परंतु लोकांच्या लक्षात यावं आणि एकमेकांना तुम्ही जागृत करावं या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला होता. सर सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांचे फक्त दिव्यांगच नाही तर सर्व लाभार्थ्यांपर्यंत ज्यांचे documents बाकी आहे, ज्यांचे हयातीचे दाखले बाकी आहेत, ज्यांचं जे काही बाकी आहे ते सर्व ते लवकरच ओके करतील आणि चालू महिन्याचे या महिन्याचे पैसे तुम्हाला लवकरच येईल. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा एकदा एका महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.